नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा देशातील अत्यंत महत्त्वाचा आणि बहुप्रतीक्षित प्रकल्प असून या प्रकल्पामुळे रायगड व नवी मुंबई परिसराचा सामाजिक, आर्थिक आणि औद्योगिक विकास वेगाने होणार आहे. या विकास प्रक्रियेत स्थानिक बहुजन समाजातील युवक आणि महिलांना रोजगाराच्या संधींना प्राधान्य दिले जावे, अशी मागणी भीम आर्मी रायगड जिल्हा स्क्वॉडतर्फे मुख्यमंत्री कार्यालयास सादर करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की स्थानिक नागरिकांना, विशेषतः बहुजन समाजातील तरुणांना या प्रकल्पातून रोजगार मिळणे अत्यावश्यक आहे. यासाठी भीम आर्मी कामगार व परिवहन संघ, भीम आर्मी वर्कर्स आणि ट्रान्सपोर्ट युनियन ला विमानतळ प्रशासनाकडून अधिकृत मान्यता दिली जावी, अशी मागणी केली आहे. भीम आर्मीने नमूद केले आहे की त्यांच्या माध्यमातून पनवेल, उरण व नवी मुंबई परिसरातील युवक युवतींची नोंदणी करून त्यांच्या कौशल्याच्या आधारे विविध विभागांमध्ये रोजगार उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. हाऊसकीपिंग व स्वच्छता, ड्रायव्हिंग व परिवहन सेवा, सुरक्षा कर्मचारी, कार्यालयीन प्रशासकीय कर्मचारी, हॉटेल कॅटरिंग सेवा, महिला सुरक्षा गार्ड व ग्राहक सेवा विभाग या मागणीवरती सकारात्मक भूमिका घेण्यात यावी, अशी मागणी भीम आर्मीतर्फे करण्यात आलेली आहे.